Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्वर्गीय पैलवान तुकाराम काकांचं कुस्ती क्षेत्रातील योगदान अविस्मरणीय. सुप्रसिद्ध कीर्तनकार प्रथमेश गुजर. मांडवे गावातील तरुणांना दिशा देणारे सुप्रसिद्ध पैलवान कैलासवासी तुकाराम पाटील यांचं कुस्ती क्षेत्रातील योगदान अविस्मरणीय असल्याचं मत सुप्रसिद्ध कीर्तनकार प्रथमेश गुजर यांनी व्यक्त केले. मांडवे, तालुका खटाव येथील रमेश पाटील व उमेश पाटील यांचे वडील कैलासवासी तुकाराम निवृत्ती पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त आयोजित कीर्तन सेवेत हरिभक्तपरायण गुजर महाराज बोलत होते. यावेळी I P S अधिकारी पुष्कर घोळवे, सातारा जिल्ह्याचे पहिले महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे ढवळ, डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडघम, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, माजी संचालक अर्जुनराव खाडे, पैलवान Uttamrao Kadam, police sub inspector Ashok Kadam, Satara जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष संदीपदादा मांडवे, ऑल इंडिया चॅम्पियन विकास नाना गुंडगे, हिंदकेसरी विकास तात्या जाधव, ऑल इंडिया चॅम्पियन श्रीमंत बापू मंगेश पैलवान कुमठे, मुलानी पैलवान पिंगळी बुद्रुक, प्राध्यापक सदाशिव खाडे, प्राध्यापक एन एस उर्फ बंडा गोडसे, पैलवान दिनकर मांडवे, पैलवान चंद्रकांत गोडसे, पैलवान आदेश निंबोळे, पैलवान युवराज खाडे, मारुती जाधव, गुरुजी गुरसाळे, प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष आबासाहेब जाधव, शिक्षक संघाचे अध्यक्ष जयकर खाडे, प्राध्यापक छगन ओंबासे, डॉक्टर महेश माने, सेवानिवृत्त गट शिक्षण अधिकारी प्रतिभा भराडे, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड, जय मल्हार अकॅडमीचे संस्थापक बनाजी पाटोळे, विकास साबळे, शिवाजी खाडे, निवास कदम, प्रतीक गोडसे, सुरेश कारंडे, प्रकाश घारगे, विजय शिंदे, रणजित जाधव आदींसह पुरवठा शाखा वडूजचे कर्मचारी व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते.
मध्ये भिजला घरच्या सुखासाठी बाप उपाशी का निजला. होते कष्टाची जाणीव, आपोआप होते आठवण. पायी अनवाणी चालताना काटा टोचता येई कळ. बाप माझा सुखाचा आगर, कष्टातून फुलविला संसार. ऐकून घ्या. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. बापा विना जग हे सारे आहे रे नश्वर. नको कसला भेदा भेद, माझ्या जीवास वाटे खेद. शिवशक्ती एक नाद, महिमा पुराण ते वेद ती वेद. बाप माझा सुखाचा आगर, कष्टातून फुलविना संसार.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.